रामकृष्ण हरी. मित्रांनो, Dnyaneshwar माऊलींच्या अठराव्या अध्यायाचं आपण आज निरूपण ऐकणार आहोत. निरूपण ऐकण्यापूर्वी तुम्हा सगळ्या भक्तांना एक विनंती आहे की तुम्ही जे या यूट्यूब चॅनलवर माझं निरूपण ऐकतात त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी असं लिहा. ते सुद्धा पुण्याचंच काम आहे. रामकृष्ण हरी एकदा लिहायला काय प्रॉब्लेम होता. शिवाय प्रश्न असा आहे, सबस्क्राईब केलं पाहिजे. पाहतात खूप लोक, सबस्क्राईब कमी करतात. पण माझी सगळ्यांना विनंती की सबस्क्राईब सगळ्यांनी करा. ज्यांनी एकदा केलं त्यांनी परत करायची गरज नाही, पण प्रत्येकाने ते सबस्क्राईब करावं, आपल्या मित्रांना नातेवाईकांना पण ते सांगावं. असो, आता आपण अठराव्या अध्याय सुरू करू. अठराव्या अभंगामध्ये चार ओव्या आहेत. पहिली ओवी जी आहे, हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिवीन सौजन्य नेने काय. Dnyaneshwar mauli सांगतात आहे की हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन. हरिवंश म्हणजे काय की परमेश्वराचे जे दशावतार आहेत त्याच्या ज्या लीला आहेत, वामन अवतार कसा झाला, मत्स्य अवतार कसा झाला, नरसिंह अवतारात काय काय घडलं, भक्त प्रल्हादाने काय केलं, भक्त ध्रुव बाळाने काय केलं, या कथा आवडीने ऐकाव्यात. भागवत, श्रीमद भागवत कथाचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही ते किती वेळा ऐकलं तरी त्याची गोडी अवीट आहे, नाही का. एखादी गोष्ट आपण ऐकली तर पुन्हा ऐकायला आपल्याला कंटाळा येतो, मला माहिती आहे ती गोष्ट. पण भगवंताच्या लीलांचं वर्णन असं आहे की ते किती वेळा ऐकलं तरी मन तृप्त होत नाही. आणि मग माणसाने इतर काही गोष्टीमध्ये लक्ष घालण्यापेक्षा हरिवंश पुराण म्हणजे भगवंताच्या लीला ऐकाव्यात, हरिनाम संकीर्तन करावं म्हणजे भगवंताचं कीर्तन करावं, प्रवचन ऐकावं, कीर्तन ऐकावं, घरात बसल्या बसल्या नामस्मरण करावं. ते केल्याने काय होतं तर परमेश्वराच्या नामचिंतनाने मनामध्ये पाप विचार येत नाहीत. तुम्ही पहा, एकटं जर रिकामं बसला तर माणसाला जुनं काहीतरी आठवतं. हा, माझ्या भावाने असं केलं, माझ्या सासूने मला असा त्रास दिला, माझ्या या मित्राने मला दगा दिला. ज्या गोष्टी पन्नास वर्षापूर्वी घडल्या त्या पुन्हा पुन्हा आठवतात आणि माणसाला दुःख व्हायला लागतं. मन हे मन फार विचित्र आहे, पण त्याला स्थिर ठेवायचं, आनंदी ठेवायचं, मनामध्ये पाप विचार येऊ द्यायचे नाहीत, कारण पाप विचार आले की पाप कर्म घडतं. त्याच्यासाठी परमेश्वराचं नामस्मरण, परमेश्वराच्या लीला ऐकल्या पाहिजेत. माझा तर सगळ्या भगिनींना सल्ला आहे, टी व्हीवरच्या सिरियल पाहत बसण्यापेक्षा विलन बायका पाहत बसायच्या आणि आपल्या घरामध्ये दुःख करत बसणं, आपण माणूस संशय होतो, अरे त्यांची सासूने अशी केली, माझी सासू असं करील का? नसताना आपण दुरावा तयार होतो.
म्हणजे चांगलं काही शिकवतच नाही सिरियलमध्ये, वाईटच शिकवतात. म्हणून ते सिरियल पाहायच्याऐवजी परमेश्वराचे जुने रामायणाचे भाग पहा, कृष्ण अवताराचे भाग पहा. कृष्ण अवताराचे ते कितीतरी सिरियल आहे. श्रीकृष्ण आहे, जय श्रीकृष्ण आहे, परम पिता ते आहे, नाही का. त्याच्यानंतर मशोमती मैया के नंदलाला आहे. खूप सुंदर सिरियल, मी सगळ्या पाहिलेल्या आहेत. प्रत्येक सिरियल मी पाहिली आणि खूप वेगवेगळ्या त्याच्यामध्ये मुलांचे हावभाव, कथा वेगवेगळ्या आहेत, छान आहे. अवश्य त्याच्यावर टी व्हीवर आता हल्ली सगळ्यांच्या यूट्यूब असतं, त्याच्यावर पाहावेत. एकनाथ महाराज एका अभंगामध्ये सांगतात ते, तारावया भोळे जन मुख्य चित्तशुद्धीचं कारण, जन्म कर्म हरीचे गुण करावे श्रवण अत्यादर. आता आपल्याला चित्त शुद्ध करायचे, मनातले पापी भावना असेल तर काय करायचं? साध्या भोळ्या लोकांनी काय करावं तर जन्म कर्म हरीचे गुण करावे श्रवण अत्यादर. परमेश्वराचा जसा जन्म कसा झाला, त्याचं कर्म काय, त्याचे गुण काय, याच्या लीला ऐकाव्यात. हरीची जन्म कर्म अनंत गुण म्हणाल त्याचे नव्हेल श्रवण, लोकप्रसिद्ध जे जे पुराण ते श्रद्धा संपूर्ण ऐका. आता हरीचं कीर्तन ऐकायला कोण नाही आहे, जी गावात पोथी चालू असेल, एकनाथी भागवत चालू असेल, शिवपुराण चालू असेल, इतर कोणतं चालू असेल तर त्याचं तुम्ही श्रवण करा आणि ज्या योगे तुम्हाला मन तुमचं परमेश्वराकडे आकृष्ट होईल अशा दृष्टीने तुम्ही हरिचिंतन वगैरे करत राहावं की ज्या योगे आपलं मन स्थिर राहतं. आणि आज जे हेडिंग दिलेलं आहे त्याचं पाहिलं, त्या नरा लाधले वैकुंठ जोडले सकळही घडले तीर्थाटन. मग जो असं नेहमी श्रवण कीर्तन करतो, ऐकतो, भजन करतो, प्रवचन ऐकतो किंवा देवाचं नामस्मरण करतो, ज्ञानेश्वर सांगतात त्या नरा लाधले वैकुंठ जोडले. त्या नराला म्हणजे त्या मनुष्याला काय झालं, वैकुंठाची प्राप्त होते. सगळ्या तीर्थयात्रा केल्याचं पुण्य त्याला आपोआप लागतं. नामस्मरण करायला कुठं बाहेर जावं लागतं का? नाही. कथा प्रवचन ऐकायला आता हल्ली बाहेर जावं लागतं का? नाही. तुम्हाला यूट्यूबवर सगळं मिळतं. येत नसेल तर मुलांकडून शिकून घ्यायचं, यूट्यूब कुठं चालू करायचं, कसं करायचं, आपोआप सगळ्यांना, अगदी म्हातारे अशिक्षित माणसंसुद्धा पाहतात. तर त्यांना Dnyaneshwar mauli सांगतात ते की घर बसल्या नामस्मरणे सकळही घडले तीर्थाटन, सगळ्या तीर्थयात्रांचं पुण्य आपोआप लागतं.
नारद पुराणामध्ये नारद मुनी सांगतात ते सस्नातः सर्व तीर्थेषु सर्व यज्ञेषु दीक्षितः सचदान फलम प्राप्तो यस्तु संकीर्तने द्वरी. किती सुंदर सांगतात ते पहा. जो हरिकीर्तन करतो, हरिकीर्तन करतो म्हणजे काय, नामस्मरण करतो, बाबा कीर्तन ऐकतो, प्रवचनाला ऐकायला जातो, पोथी ऐकायला जातो, त्याने सर्व तीर्थस्नान केले, सर्व यज्ञांच्या दीक्षा घेतल्या, म्हणजे सर्व यज्ञ केल्याचं पुण्य लागलं, त्याला सर्व दान फळं मिळाले, सगळ्या प्रकारचे दान केल्याचं पुण्य त्याला लाभलं, असं नारद मुनी सांगतात. रामकृष्णादी नामश्रेणी अखंड गरजे त्याची वाणी, त्याशी तीर्थे येती लोटांगणी सुरवर चरणी लागती स्वये. एकनाथी भागवतामध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये एकनाथ महाराज भगवान श्रीकृष्णाच्या तोंडून सांगतात ते रामकृष्णादी नाम, रामकृष्णाचं जे नाम जप आहे तो जो करतो अखंड गरजे वाटी म्हणजे सतत नामस्मरण करतो, त्याला काय होतं, त्याशी तीर्थे येती लोटांगण, सगळी तीर्थ त्याच्याच पायापाशी येतात. सुरवर चरणी लागत असतो, देवदेक यक्ष किन्नर सुद्धा त्या माणसाच्या नमस्काराला येतात. इतकं तुम्हाला नामस्मरणाचं महत्त्व पुण्य आहे. रोज वेळ काढून <clears throat> हळूहळू सुरुवात करा. एकदम बसले आणि दहा माळा करतो नाही होणार. आज अकरा वेळा म्हणा, उद्या एकवीस वेळा म्हणा, परवा एकतीस वेळा म्हणा, असं करत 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 शरीराला, मनाला, तोंड जिभेला सवय होऊ द्या. एकदा ती सवय झाली की तुम्हाला काही करायची गरज नाही. तुम्ही डोळे मिटले झोपले तरी आपोआप नामस्मरण चालू राहतं. ती सवय लागते आणि ती हळूहळू सवय वाढवत जायची. हळू एकदम तुम्हाला करायला गेला तर त्याचा कंटाळा येईल. Dnyaneshwar माऊलींच्या या अठराव्या अभंगात तिसरं कडवं आपण पाहतो आहोत. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. फार सुंदर सांगितलेले पहा. मनोमार्ग गेला तो येथे मुक, जो मनासारखं वागतो, माझ्या मी नाही करणार, मी माझ्या मनाला येईल ते करणार, माझा काही देवावर विश्वास नाही, मी पिणं सिनेमालाच जाणार, बरं जा, मी अमुकच खाणार, बरं खा. काय कोणाचं वाटोळ झालं? स्वतःचंच वाटोळ झालं. बोलता बोलता वय निघून जातं, शरीराला मनाला सवय राहत नाही. तरुणपणी कधीच तुम्हाला देवधर्म करायची सवय नसेल तर म्हातारपणी प्रवचन ऐकायला पण त्रास होतो. मग घरातले लोक म्हणतात, दादा आता तुम्ही म्हातारी झाली, जा ना मंदिरात बसा ना. मग त्याला मंदिरात गेले की टोचल्यासारखं होतं. त्याला वाटतं मी कधी आपल्या पिंपळाच्या खालाखाली जाऊन गप्पा मारतो, चावट चावट पा गप्पा मारतो, कारण त्याचं आयुष्य तशातच गेलेलं असतं. आणि मग लोक त्या म्हाताऱ्या माणसाची टिंगल करायला सुरुवात करतात. पण त्याला प्रवचन ऐकायची इच्छाच होत.
त्याला कीर्तन ऐकायची इच्छाच होत. देवाचे नामस्मरण केलं की खोकला येतो, उबळ येते. कारण देह इतका पवित्र झालेला असतो की देवाचं स्मरण केलं तरी शरीर त्रास द्यायला सुरुवात करतं. म्हणून देवधर्म ही म्हातारपणी करायची गोष्ट नाही, लहानपणापासून करायची सवय आहे. आपल्या मुलांनासुद्धा नित्यनियमाने तू म्हण रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी एक अकरा वेळा म्हण, मग तुला जेवायला वाढते. सवय आपण लावायची, मुलांवर संस्कार आपण करायचे. थोडा मोठा झाला की बाबा तुझा अभ्यासात कॉन्सन्ट्रेशन व्हावं वाटतं ना, चांगले माळ रोज एक माळ जप कर. आपला धर्म आपणच पुढं नेला पाहिजे आणि आपणच आपल्या मनाच्या मुलांना कसं होतं की तो डॉक्टर केला आणि इंजिनियर केला पण त्याचं मन जर चांगलं राहिलं नाही तर पोरं आत्महत्या करतात. पोरं आईबापाला विचारत नाहीत. मनामध्ये चांगले चांगले डॉक्टर कसे खोटे ऑपरेशन करून पैसे काढतात, कारण मुलाला फक्त पैसा हाच प्रिय दिसायला लागतो. म्हणून आपल्या आईवडिलांचं सगळ्यात महत्त्वाचं कार्य तर संस्कार देणं. त्याला काय शिकवायचं हा नंतरचा प्रश्न आहे. पण हल्ली लोकांना काय वाटतं, मी मुलाला क्लास लावला, त्याला गाडी घेऊन दिली, त्याला डॉक्टर केलं, तो अमेरिकेत गेला, खूप आनंद. तुम्हाला विचारतो का? नाही. बाप मेला तरी पोरगं येत नाही अमेरिकेतून. मग त्याच्या लक्षात येतं, मी एवढा पैसा खर्च केला, मुलगा येईनच मला भेटायला, फोनसुद्धा करत नाही. तुम्ही संस्कारच दिले नाहीत. ही आईबापाची चूक. संस्कार चांगले द्या आणि मग मुलांवर शिक्षणाकडं लक्ष द्या. तर आता मनोमार्ग केला तर मनोमार्ग काय होतं की मन ताब्यात ठेवणं फार अवघड आहे. मनासारखा प्रबळ ताकदवान दुसरं काहीही नाही. भगवद्गीतेमध्ये अर्जुन श्रीकृष्णाला विचारतात, चंचला ही मना कृष्ण प्रमाथी बलवान दृढम तस्याहम निग्रहम मन्ये मायोरीव सदुष्करम. हे कृष्णा, मन हे इतकं क्षोभक, बलयुक्त आणि कठीण आहे की त्याचा निग्रह करणं म्हणजे वायूच्या निग्रहासारखं अत्यंत कठीण आहे. वाऱ्याला जसं अडवता येत नाही तसं मनाला सुद्धा अडवता येत नाही. क्षणात इथं आहे तर त्या क्षणात कुठं जातं. मनात क्षणात कधीतरी पन्नास वर्षाची गोष्ट आठवून जाते. त्याला काय आठवेल आणि काय तो करायला लावेल याचं कोणालाही भरोसा नाही. आणि मन स्थिर नसेल तर परमेश्वराच्याकडे तुमचं लक्ष लागत नाही. मन स्थिर नसेल तर मुलाचं अभ्यासाकडे लक्ष लागत नाही. मुलाला चांगले मार्क पडावे वाटत असेल तर त्याला हरिपाठ म्हणायला रोज सवय लावा, रामकृष्ण हरी जप करायला लावा, त्याला ही प्रवचन ऐकायला लावा. <clears throat> त्याला भगवान म्हणजे श्रीकृष्ण कसं उत्तर देतात ते, एकनाथी भागवतीमध्ये सांगितलं आहे, मनाचा अनिवार्य भार कोण राहे मनासमोर, मनास पैजा ऐसा थोर सुरनर असुर दिसेना. मनासमोर कोण स्थिर राहतं? कोणीच राहत नाही. देव असो राक्षस असो त्यांना सुद्धा मनावर ताबा ठेवणं खूप अवघड होऊन जातं. पण एकच त्याच्यावर ताब्यात ठेवण्याची शक्ती आहे, ती म्हणजे भगवंताचं नामस्मरण. भगवंताच्या कथा ऐकायच्या, भगवंताच्या लीला ऐकायच्या, आपलं मन शांत होतं आणि मग पापकर्मापासून ते दूर जातं. मुलं एकदा जप केला की आपोआप स्थिर होतात आणि अभ्यासाकडं जास्त लक्ष द्यायला लागतं. आता चौथ्या कडव्यामध्ये Dnyaneshwar mauli सांगतात ते, ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. Dnyaneshwar mauli काय सांगतात ते की ज्ञानेश्वर माऊलींना स्वतःला हरिनामाची अत्यंत गोडी आहे. स्वतः Dnyaneshwar mauli अत्यंत श्रद्धेने भगवंताचं सतत स्मरण करत असत. तेव्हा ज्या ज्या संतांची तुम्ही लीला पाहाल तर सगळेजण संत परमेश्वराचं नामस्मरण करत होते, म्हणूनच मोठे झाले, लोकांनी त्यांच्या पायावर डोकं ठेवलं. ज्ञानेश्वर माऊला <clears throat> एका अभंगामध्ये याविषयी सांगतात ते, जागृती स्वप्न सुषुप्ती नाढवे, पाहता रूप आनंद साठवे, ज्ञानदेव गीत गातसे नित्य कृष्ण कृष्ण सत्य इतके सार. जागृतीमध्ये, स्वप्नामध्ये, सुषुप्तीमध्ये गाढ झोपेत असताना सुद्धा पाहता रूप आनंद साठवे, भगवंताचं रूप पाहून मी माझ्या मनात साठवलं. जागा असेल तर देवाची मूर्ती पहा, स्वप्न असेल तर स्वप्न देवाचंच पडेल असं तुम्हाला मनात चांगले विचार, जे मणी दिसे ते स्वप्नी दिसे. तुम्ही ज्याचा विचार करत झोपाल त्याच विचाराचं स्वप्न तुम्हाला पडतं. आणि तुम्ही परमेश्वराचं रूप आठवत स्वप झोपला तर तुम्हाला स्वप्नसुद्धा देवाचंच पडेल. आणि सुषुप्ती म्हणजे शांत गाढ झोप लागली, काही जागे नाही माणूस, तरीही त्याला मनामध्ये छान भगवंताचंच रूप दिसायला लागतं. पण परमेश्वराच्या चिंतनामध्ये, त्याच्या नामस्मरणामध्ये, त्याच्या आठवणीमध्ये आपला जीवनकाळ आपण व्यतीत करायचा, म्हणजे पापकर्म घडत नाही, आनंद मिळतो आणि मग आपल्याला सगळ्या तीर्थयात्रा केल्याचं, यज्ञयाग केल्याचं पुण्यसुद्धा आपल्याला लागतं. आणि ज्याला तीर्थयात्रा यज्ञयाग केल्याचं पुण्य आहे त्याच्या सगळ्या पिढ्या आपाप उद्धरून जातात, मागच्या उद्धरतात आणि मुलं पण सद्गुणी निघतात. आपल्या घराण्याचं नाव आपाप उज्ज्वल होऊन जातं. म्हणून पैसा कमवण्यापेक्षा नामस्मरणासाठी महत्त्व द्या. राजकारणामध्ये नाव कमवण्यापेक्षा भगवंताच्या नामस्मरणात महत्त्व द्या. तुमचा आपापच उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. आज आपण इथं अठराव्या अध्यायाचा निरोप घेऊ. पुढे एकोणीसावा अभंगाचं निरूपण करू. सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती की ऐका, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी असं जरूर लिहा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, रामकृष्ण हरी.